नमस्कार, आपण पाहत आहात जी एस नाईन मराठी. एक धक्कादायक आणि हृदयाला हेलावून टाकणारी बातमी आहे. पिशोर प्रतिनिधी अस्लम शेख. अंजना नदीवरील पुलाच्या वादातून एका शेतकऱ्याचा मृत्यू. प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे शेतकरी गमावला जीव. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील पिशोर परिसर हादरलाय. शफेपूर येथील कृष्णा विठ्ठल मोकासे या सत्तर वर्षीय शेतकऱ्यानं अंजना नदीवरील प्रस्तावित पुलाच्या विरोधात बावीस जुलै रोजी विषप्राशन केले होते. मोकासे यांचं म्हणणं होतं की हा पूल त्यांच्या शेतातून जात असून त्यांचं मोठं नुकसान होणार आहे. सरकार आणि प्रशासन दुर्लक्ष करत असल्याच्या तीव्र भावना त्यांनी मांडल्या होत्या. म्हणजे एकोणतीस जुलै रोजी छत्रपती संभाजीनगर येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू असताना त्यांची प्राणज्योत मालवली. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. मृत शेतकऱ्याच्या नातेवाईकांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला आणि पिशोर पोलीस ठाण्यासमोर तीव्र निदर्शने झाली. त्यांचा ठाम आरोप आहे की सार्वजनिक बांधकाम विभागाचे कनिष्ठ अभियंता जालिंदर सोनवणे, संबंधित ठेकेदार आणि महसूल अधिकारी जबाबदार आहेत. मोकासे यांच्या मुलानं दोषींवर गुन्हे दाखल होईपर्यंत अंत्यसंस्कार होणार नाही असं ठाम पवित्रा घेतला होता. पोलीस निरीक्षकांच्या मदतीनंतर तणाव काहीसा निवळला आणि अखेर दुपारी अकरा वाजता शफेपूर स्मशानभूमीत शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. एका पुलासाठी एका शेतकऱ्यानं आपला प्राण गमावला, आता जबाबदार कोण हा प्रश्न संपूर्ण परिसरात उपस्थित होतोय. कृष्णा मोकासे यांच्या पश्चात त्याचा परिवार दुःखात बुडालाय. ग्रामस्थ आणि नातेवाईक आता एकच मागणी करतायत, दोषींवर कठोर कारवाई करा आणि अंजना नदीवरील पुलाची सखोल चौकशी करा. या प्रकरणाचा पुढचं प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. पाहत रहा जी एस नाईन मराठी, जनतेचा आवाज आपल्या हक्कांसाठी.
P S P S I P I साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की ज्या काही ते जे कोण हरामखोर तो कॉन्ट्रॅक्टर होता त्याने जे खोटे नाटे जे या कुटुंबावर ज्या केसेस करायचं केलं होतं त्या केसेस मागे घ्यायचं आपल्याला साहेबांनी आश्वासन दिलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, जे आपण त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार आहोत ते आपण आता त्यांच्याकडे तो अर्ज दिलेला आहे, त्याचा आपण त्यांनी आपल्याला पोच दिलेली आहे. चार दिवसामध्ये त्यांनी आम्हाला वकील साहेबांना बोलवलेलं आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल आपण रितसर करू असं पी आय साहेबांनी आपल्याला एक चांगल्या प्रकारे सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. आणि आता जे आपल्याला जे घडत होतं, जे आपण पोलीस स्टेशनबाबत आपण जे आता काही आमचं सुद्धा गैरसमज झाले होते, आम्ही सुद्धा तयारी केलेली होती की या पोलीस स्टेशनच्या विरोधात दिल्लीला आता जे अधिवेशन चालू होतं ते मान्य खासदार साहेब आमचे धुळ्याचे त्यांच्या वतीने आपण काढणार होतो, परत आपण विरोधी पक्षांना पण निवेदन देणार होतो. परंतु आज या ठिकाणी एवढा आत्ता चांगला अनुभव आला की पी आय साहेबांनी एक चांगलं सहकार्य केलं, एक आम्हाला चांगलं आश्वासन दिलं, या कुटुंबाला कुठलाही आता याच्या पुढे त्रास होणार नाही हे पण त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे आणि ते आश्वासनाला पोलीस स्टेशन जागणारच. आणि जो कोण हरामखोर तो कोण इंजिनियर होता किंवा तो कॉन्ट्रॅक्टर होता तो गुन्हे दाखल करण्यावर त्या हरामखोरांवर आपण कुठल्याही परिस्थितीवर गुन्हा दाखल करणारच आहे असं मी एक माझे याही आता गेलेले आहेत ते त्यांची मुलगी माझ्या मुलाला दिलेली आहे आणि आपण पण राजकीय क्षेत्रामध्ये कुठल्याही प्रकारे कमी नाही. जर आपल्यावर जर काही अन्याय झाला तर आपण याची वाचा जरूर फोडू आणि जमलं तर मंत्रालयासमोर उपोषणाला पण बसायची आपली तयारी आहे. परंतु आपल्याला या ठिकाणी चांगलं आपल्याला सहकार्य पोलीस स्टेशनचं मिळतंय, त्यामुळे मी आता आपल्याला अंत्यविधीचा कार्यक्रम होत आहे तरीसुद्धा या दुःखाच्या काळात या पिशोर पोलीस स्टेशनने आम्हाला चांगलं सहकार्य केलं त्याबद्दल मी धन्यवाद त्यांना देतो. आणि माझ्या या नातेवाईक कुटुंब आहे यांच्याकडे त्यांनी चांगलं लक्ष द्यावं, यांचं त्यांनी संरक्षण द्यावं आणि तो कोण हरामखोर तो आहे तो कॉन्ट्रॅक्टर आणि तो इंजिनियर त्यांच्यावर लवकरात लवकर कार्यवाही व्हावी असं मी एक माझ्या या कुटुंबाच्या नातेवाईक कुटुंबाच्या वतीने मी परत या पोलीस स्टेशनच्या पी आय साहेब यांना विनंती करतो. आणि आता आपला जो पुढचा कार्यक्रम आहे आपल्याला चांगल्या प्रकारे या ठिकाणी सहकार्य मिळाल्याबद्दल आपण या ठिकाणी आता मार्गस्थ होत आहे आणि आपला जो पुढचा कार्यक्रम आहे अंत्यविधीचा तो आपल्याला करायचा आहे. धन्यवाद.